वाहनांच्या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच H S R P बसवण्यासाठी सरकारकडून पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांसाठी ही मुदतवाढ असून आता नोव्हेंबर अखेरपर्यंत H S R P बसवता येणार आहे. H S R P बसवण्याची मुदत वाढवण्याची ही चौथी वेळ आहे. याआधी ही मुदत मार्च, एप्रिल, जून आणि पंधरा ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली होती. प्रादेशिक परिवहन कार्यालय, आर टी आणि वाहतूक पोलिसांना देखील याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. जोपर्यंत गाडीला H S R P plate लागत नाही, तोपर्यंत वाहनांची मालकी हस्तांतरित करणे, पत्ता बदलणे तसेच वाहनांवरील हायपोथिकेशन काढणे किंवा जोडणे अशा कामांवर निर्बंध घालण्याचे आदेश देण्यात आले आहेत. H S R P नसलेल्या गाड्या पकडल्यानंतर त्या H S R P बसवल्याशिवाय सोडू नयेत, अशाही सूचना आर टी ओ कार्यालयांना देण्यात आल्या आहेत. तसेच वाहनांचे रजिस्ट्रेशन, वाहनांमध्ये बदल करणे किंवा परमिट रिन्यू करणे अशी कामं देखील H S R P बसवल्याशिवाय करू नयेत, असंही सांगण्यात आलं आहे. ठरवून दिलेल्या मुदतीनंतर H S R P नसलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. परिवहन विभागाच्या माहितीनुसार आत्तापर्यंत H S R P बसवण्यासाठी सुमारे अडुसष्ट लाख अपॉइंटमेंट बुक झाले आहेत. यापैकी सत्तेचाळीस लाख वाहनांवर नंबर प्लेट बसवण्यात आले आहेत. परिवहन विभागाच्या अंदाजानुसार एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सुमारे दोन पूर्णांक दहा कोटी वाहनांना H S R P बसवणं बंधनकारक आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.